पीडीएमसीमध्ये चार नवजातांच्या मृत्यू प्रकरणाबाबत आमदार रवी राणा व मृतकाच्या माता-पित्यांनी पोलीस आयुक्त दत्तात्रय मंडलिक यांची भेट घेऊन पीडीएमसीचे डीन जाणे व इतर कारणीभूत डॉक्टरांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. नर्स थोरातवर आरोप करून मोठे जबाबदार डॉक्टर मोकळे आहेत, त्यांच्यावर दोन दिवसात कारवाई करा अशी तंबी आमदार रवी राणांनी दिली आहे.
नंतर तुमची इन्क्वायरी चालू द्या ना. आम्ही दोन महिनाभरही इन्क्वायरी चालली काही प्रॉब्लेम नाही मला.
ऑलरेडी नाही, त्यांचे त्यांचे आपले जे स्टेटमेंट झाले काही लोकांनी त्यांची नावं दिले इथे पोलीस
नाही दिले नाही, त्याच्यामध्ये त्यांना अरेस्ट केलं पाहिजे.
आहे ना.
जसे अंदर आहे आता, ते नर्स अंदर आहे, ते कट्टा अंदर आहे, ते अंदर झाले पाहिजे. नंतर तुमची इन्क्वायरी महिनाभर चालू, आमचा काही प्रॉब्लेम नाही. पहिले अरेस्ट करा. अरेस्ट न करता जर दोन वर्ष महिनाभर दोन महिने इन्क्वायरी गेली तर काय फायदा सांगा.
आणि इथे झोप नाही लागून आली ना, अन्न व्यवस्थित नाही लागून आली.
ते नर्सनी नर्सनी स्टेटमेंट दिलं की याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या ड्युट्या होत्या, ज्यांनी आम्हाला इथे ठेवलं, आमचा संबंधच नाही इंजेक्शन देण्याचा, आणि जे इंजेक्शन तिथे दिलं ते हृदयाचं इंजेक्शन होतं मोठ्या माणसाचं, आणि ते इंजेक्शन लहान मुलांना दिलं. त्यांनी कबूल केलं, स्टेटमेंट दिलं स्वतः तिने. त्या स्टेटमेंटमध्ये तिने जाण्यापासून सगळ्यांची नावं दिले, तरी आपण कारवाई केली.
तिथे सुद्धा प्र
त्या कट्ट्यांनी नावं दिले, कट्ट्यांनी सुद्धा नावं दिले, त्यांचे आई वडिलांनी नावं दिले.
त्या घटनास्थळ प्रतिभा काळे तिथं होत्या.
प्रतिभा काळे होते, पंकज बारोदे सर होते, डॉक्टर आहेत ना ते.
कोण प्रतिभा काळे कोण येते?
त्या डॉक्टर आहे ना, तिथं होत्या ना.
त्यांनीच आम्हाला सांगितलं ना की बाई बाळाला मृत्यू पडला.
नर्सला त्यांनी त्यांच्या याच्यात घेऊन ठेवलं होतं, अलग बसल्या होत्या त्या.
अर्ध्या घंट्या आधी साहेब या मुलांना जर दूध पाजलं यांनी आईनी,
साडे अकराला सर आम्ही बाळातनं साडे दहाच्या दरम्यान.
हा, समजलं मला, ते समजलं. नाही झाले, हे तर फार दुर्दैवी आणि फारच विचित्र प्रकार झालेला आहे.
तेव्हा तेवढं
हे यांच्या एवढ्या निष्काळजीपणामुळे फक्त हा बालक जात आहे.
नाही. मला हे सांगा, एवढी चरबी कोणी दिली त्या संस्थेच्या अध्यक्षाला, एवढी चरबी तो येऊनही पाहत नाही. अरे त्या कुटुंबाच्या आठ पंधरा दिवस सतरा दिवस एकदा त्याच्या घरी तर व्हिजिट करायला पाहिजे त्यांनी.
तुमचं जे दुःख आहे सेम माझं दुःख आहे, त्या दिवशी मी बोललो आणि इतरांच्या समोर सुद्धा ते बोलतो मी.
आणि ते त्यांच्याजवळ कोणता एवढा पॉवर आहे काय, ते स्वतःला काय प्राईम मिनिस्टर समजतात काय? कारवाई करा, सगळे तर धावा देता इथं. कारवाई केल्यावर कोण धावा देत नाही इथं? अरे साधा त्या इंडिया मध्ये दुसऱ्या कोणत्या फॅक्टरीमध्ये जर कोणी गेलं तर दहा दहा पंचवीस पंचवीस लाख रुपये त्यांनी असेच दिले. हे तर दोन दोन करोड रुपये एक एक डोनेशनचे घेतात, एक एक मेडिकलचे ऍडमिशन दोन दोन करोड रुपये घेतात. साधा ते पाहायला आले नाही, त्यांना मदतही नाही, काहीच नाही. म्हणजे दुःख आम्हाला हे आहे, मी एक लोकप्रतिनिधी आहे, मी काय करायला पाहिजे आता जाऊन त्या अध्यक्षाला मारायला पाहिजे जाऊन, ते तोडफोड करायला पाहिजे त्या पीडीएमसीची? ही अपेक्षा आहे का तुम्हाला ते माझ्याकडनं? त्या मी आता याच्यात त्रस्त झालेला आहे. माझं म्हणणं आहे की त्या कुटुंबांना ताबडतोब अरेस्ट करा, त्यांना सगळ्यांना, त्याच्यानंतर त्यांना शांती मिळेल.
नाही तर मग उपोषणाला बसावं लागेल.
दुसरा काय इलाज आहे सांगा बरं त्यांना.
तोच हे काय आमच्यापाशी आता. आम्ही उपोषणाला बसून जातो.
ठीक आहे, आपण आता मी साहेबांशी बोलतो, पण मला कायद्याच्या चौकटीत काम करायचं, जेवढं मला मॅक्झिमम करता येईल तेवढं मी करेन, एवढं सांगतो मी.
नाही नाही मला सांगा, आता मला सांगा याच्यामध्ये कोणता कायदा लागतो मला तुम्हीच सांगा तुम्ही याच्यामध्ये काय अडचण काय? अरे तुम्ही मला सांगा, एक एखादा माणसाचा जो आरोप झाला, धड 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 आपण गुन्हे दाखल करतो, काही त्याला विचारतो का कायदा कोणता आहे काय आहे? गुन्हे दाखल करायला आपल्याला किती वेळ लागते? पाच मिनिटं. आपण त्यांना अरेस्टही करतो, नंतर तपास चालत राहील.
झालं लक्षात आपल्याला काय म्हणायचं आहे.
हा,
पाहतो मी काय करायचं पाहतो. माझ्या ऑफिसरची मिटिंग घेतो मी, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, डी सी पी सर्वांची काय काय करता येतं प्रोसेस काय काय. सिव्हिल सर्जनना बोलवतो मी. काल सिव्हिल सर्जनना पत्र दिलं, मला पेडियाट्रिशियन एक चांगला डॉक्टर पाहिजे, पत्र द्या.
याबाबत सी एस अरुण राऊत यांनी शासनाकडून पोलीस तक्रार दिली, त्यावरून इतरांवर कारवाई करा, पीएम रिपोर्ट याची वाट बघता का, पीडीएमसी प्रशासनाला पाठराखण करता का, तक्रार दिल्यानंतरही कारवाई का करत नाही असे सवाल सीपींना करण्यात आले. यावेळी सी एस अरुण राऊत यांना फोन केला असता त्यांचा फोन स्विच ऑफ होता. नंतर आर ओ एम यांच्याशी संपर्क साधला असता सी एस साहेब जिल्हाधिकारी मीटिंग करता गेले असल्याचं त्यांनी सांगितलं. आमदार राणेंनी जिल्हाधिकाऱ्यांनाही फोन लावला तेव्हाही तेथे सी एस नव्हते. शेवटी सी एस यांच्याशी संपर्क साधल्यावर माझ्याकडून शासनाच्या वतीने तक्रार दिली, पोलीस आयुक्त कारवाई करत नाही असं फोनवर सांगितलं गेलं. दोन दिवसात कारवाई न झाल्यास उपोषण करण्यात येईल असं मृतकाच्या आईवडिलांनी सांगितलं आहे.
ज्याप्रमाणे गेल्या वीस दिवसाआधी पीडीएमसी मध्ये चिमुकल्या गरीब कुटुंबामध्ये बालकाचा चुकीचे औषध दिल्यामुळे जो मृत्यू झाला आणि या पीडीएमसीच्या चुकीमुळं ते बालक मर मरण पावले, त्या सगळ्या कुटुंबाच्या वेदना जिल्हा अधिकारी कलेक्टर समोर आज मांडल्या. सतरा दिवस झाले पण आजपर्यंत मुख्य आरोपी हे बाहेर आहे आणि गरीब नर्स या बाईला अंदर टाकून अशा प्रकारचं त्यांनी ज्याप्रमाणे या केसला दिशाभूल करताय त्या उद्देशानं मी सीपींना आज भेटलो आणि सीपींना चेतावणी दिली आहे दोन दिवसाची की ताबडतोब जे बाहेर जे आरोपी आहे त्यांना सगळ्यांना अटक करा, कारण की ज्याप्रमाणे या संस्थेचे अध्यक्ष आहे, ज्या संस्थेचे अध्यक्ष शेळके साहेब ते आजपर्यंत या कुटुंबाच्या भेटायला गेले नाही, कुठल्या बरोबर त्या कुटुंबांना मदतीचा हात दिला नाही. दोन दोन कोटी रुपये पीडीएमसी मध्ये मेडिकलच्या ऍडमिशनसाठी घेतात, पण अद्यापपर्यंत त्या कुटुंबाला काहीच मदत न देता, कुठल्या प्रकारची सदिच्छा भेट न देता अशा प्रकारचं वाऱ्यावर सोडून त्यांच्या पूर्ण ताकदीनं मी आज सीपींना सगळ्यांना सीपींना सांगितलेलं आहे कडक की दोन दिवसात त्यांच्यावर कारवाई करा, कारवाई करून त्यांना अरेस्ट करा आणि दोन दिवसात जर अरेस्ट नाही झाले तर त्या कुटुंबांनी सीपीला चेतावणी दिली आहे की आम्ही आमरण उपोषण करू, त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील.